ओम नमः शिवाय, हर हर महादेव. महादेवाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा महिना ओळखला जातो. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावी पूजा शिवभक्त करतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण केले जाते. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना शिवामूठ अर्पण करत असतात. शिवामूठ म्हणजे काय, तर श्रावणातच ती का वाहिली जाते, तसेच याची कथा आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन असाल चॅनल होती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्याची मूठ असते, त्याला शिवमूठ असे म्हटलं जातं. तर श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण केले जाते. श्रावण महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते, कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते, म्हणून भक्त शिवामूठ वाहून त्यांचे स्वागत करतात. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान महादेवाची आराधना करतात. शिवमूठमध्ये सहजा 5 किंवा 7 धान्यांचा समावेश असतो. हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. तसेच पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी, तसेच संपूर्ण सृष्टीचे पालन हे ब्रह्मा, विष्णू आणि महादेव आहेत. त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून शिवामूठ ही अर्पण केली जाते. तसेच श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते. शेतीची भरभराट व्हावी आणि पीक चांगली यावी अशा भावनेने भक्त शिवामूठ वाहतात. प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात. उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं, उडीद हे बलवर्धक मानले जातात. त्यामुळे ही अर्पणविधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. निसर्ग आपल्याला कायम भरभरून देत असतो. पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो. त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून शिवामूठ वाहण्यात येते. निसर्गाप्रती कृतज्ञता असणं त्याचा एक अर्थ होतो. शिवामूठ म्हणजे अहंकाराचा त्याग, समर्पण, कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेले समर्पण आहे. अध्यात्म सांगतं की हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं. त्यामुळे महादेवांना शिवामूठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं. महादेवांची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभते, तसेच समाधान लाभते. तर आता या दिवशी आपण शिवामूठ कशी अर्पण करायची? आता प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ ही वेगवेगळी असते. तर बघा, 2025च्या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहेत, तर त्यामुळे आपण 4 शिवामूठ अर्पण करत असतो.
शिवामूठ घेत आहे ती शिवामूठ आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. ती कुठेही खराब नसावी, त्याला कीट लागलेली नसावी, चुकूनही अशी धान्य घ्यायचं नाही. मग ते तांदूळ असो किंवा जव असो किंवा तीळ असो. यानंतर हातामध्ये उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचे असतात. अर्पण करत असताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझे शिवा मूठ ईश्वरा देवा मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे देखील आपण म्हणू शकतो. यामुळे आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर बघा, आपण देखील या श्रावण महिन्यामध्ये ही शिवामूठ अर्पण करत असतो. तर आता ही शिवामूठ ही 3 वेळा अर्पण केली जाते. तर बघा, शिवामुठीची कथा काय आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. सोमवारची शिवामुठीची आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करत होता. नावडती जेवायला, उष्ट नेसायला, जाड भरडं राहायला, गुराख्याचं काम दिलं होतं, त्यात राहायला दिलं होतं. तर श्रावण महिना पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जाता. शिवामूठ वाहतं त्यानं काय होतं? भरताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलबाळा होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुख प्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची? कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या. देवकन्या वसा वसू लागलं. नावडती म्हणाली, काय गं बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावं, शिवराई सुपारी घ्यावी, गंध गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ व्हायचे आहेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्ट माष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा आला तर सातू. शिवामूठ करता येत घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदाने उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिले. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझे शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल व्हायला दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नाव काय? तिने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, पण साप वाघ आहे, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली.
नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी माणसं मागे चालली. नावडते तुझा देव कोणता? तर तिच्या मागे यांना काटे कुठे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यासह वर्तमान देव सुवर्णाचं झालं. रत्नजळिताचे खांब झाले. हंड्या झुंबर लागले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मुख घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा ननंद जावा भरतारा नावडती आहे ती आवडती कर्रे देवा असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने तिला घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला. नावडची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोट आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. कहाणी सोमवारची. आटपाटनगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. राजानं एकेकीला एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळाचं सांगितलं, चौथीला आपली सेवा करण्यास सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढं बायका बायका भांडणं लागली. एक म्हणे तूच काम मुलाबाळाचं करावं, दुधाचं करू नये. दुसरी राजाची सेवा करावी आणि तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई व्हावे. अशी आपली चौघींची भांडणं लागली. हे एके दिवशी राजाच्या कानी पडलं. राजाचं मन हे अगदी चिंताग्रस्त झालं. तसाच उठला, कचेरीत गेला. इतक्यात तिथं वरिष्ठ ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला. बसायला आसन दिलं. वरिष्ठांनी राजाचे तोंड पाहिले. चिंताक्रांत दिसलं. वरिष्ठांनी कारण पुसलं. राजानं सांगितलं. ऋषी व राजा उठले. राणीच्या महाली गेले. चारी राण्यांना एक ठाई हाक मारली. भांडणाचं कारण पुसलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली मीच का असं करावं, दुसरी म्हणाली मीच का असं करावं, अशी आपली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपलं यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली. भांडण्याचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळाले. तिला म्हणाले, अगं अगं तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली हो. तर मग एक आता तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असत. तिथे जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याजवळ तू दुधाच्या धारा धरीस, त्याजवळ अभिषेक करीत. त्यामुळे तुला हा जन्म आला. राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं, ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली.
त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच म्हणी शंकर धर, जसं तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीने त्यांना नमस्कार केला. भांडणं सोडून दिला. सुखासमाधानानं वागू लागली. पुढे काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले. तिला विचारलं, तू का गं भांडतेस? ती म्हणाली, मी का स्वयंपाकी व्हावं याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू एक घरी ब्राह्मणाची बायको होतेस. कोरांना मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास करीत भिक्षेला जात. पाचच घरी कोरांना मागत, त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीत. ही भक्ती देवाला आवडली. त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचाच आत्मा थंड कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ते शंकरास पावेल, अंती तुला कैलास लावेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ऐकलं व ती सुखासमाधानानं वागू लागली. पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळाले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितले. ऋषींनी अंतर्ध्यान लावले. पूर्वजन्मीचे हकीकत झाली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू होतीस दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकरांना अर्पण करत, स्वतः पात्र उपवास करत, असा तुझा नियम असे. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखानं वाग, यातच तुझं कल्याण होईल. तुला शंकर प्रसन्न होईल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखानं वागू लागली. पुढे काय झालं? काय झालं? चौथ्या राणीकडे ऋषी वळाले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितलं. त्यानंतर ऋषींनी अंतर्ध्यान लावले. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस. आभाळात तू उडत होतीस. त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्यांच्यावर छाया धरीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला. त्यानं राजाची राणी केली आणि तुला पलंगावर बसवली. असं त्यानं तुला सुख दिलं. तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चार राण्यांचे समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंद झाला. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.